वेद गृहोद्योग निर्मित वाडी मसाले, शंभर टक्के घरगुती व नॅचरल मसाले. स्वादिष्ट व दर्जेदार जेवणाची मजा म्हणजेच वाडी मसाले. होम डिलिव्हरी उपलब्ध. तसेच वेद गृह उद्योग आमच्या येथे हळद, चटणी, धनिया पावडर, मसाले, काश्मीरी चटणी इत्यादी होलसेल व चिल्लर दरात मिळेल. Proprietor Asha Kholgade, Viratnagar, Digras. Mobile number सत्त्याण्णव सहासष्ट एकोणनव्वद बावीस बेचाळीस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. सुनेच्या खुनात सासू व दिरास आजन्म कारावास. चानी कामटवाडा, तालुका दारव्हा येथील घटना. विवाहितेचा पती घरी नसताना सासू व दीर विवाहितेला हुंड्याची एक लाख रुपयाची मागणी नेहमी करायचे, परंतु घरची परिस्थिती नसल्याने विवाहिता पैसे देऊ शकत नव्हती. त्यामुळे त्या विवाहितेच्या अंगावर सासू व दिराने घासलेट टाकून पेटवून दिले. यवतमाळ येथील शासकीय दवाखान्यात विवाहितेचा मृत्यू झाला. सदरची घटना मौजा चानी कामटवाडा, तालुका दारव्हा येथील आहे. अंजली व दिनेश रावेकर यांचे लग्न झाल्यानंतर अंजलीचा दीर राहुल गणेश रावेकर व त्याची आई ही अंजलीचा पती दिनेश हा घरी नसताना हुंड्याचे एक लाख रुपये मागणीचा तगादा लावायचे व तिचा मानसिक व शारीरिक छळ करायचे. अशातच राहुल रावेकर व त्याच्या आईने अंजलीच्या अंगावर घासलेट टाकून पेटून दिले. जखमी अवस्थेत अंजलीला यवतमाळच्या शासकीय दवाखान्यात भरती केले. उपचार चालू असताना तहसीलदार यवतमाळ यांनी अंजलीचा मृत्यूपूर्व जबाब घेतला. पोलीस स्टेशन लालखेड येथे गुन्हा नोंद केल्यानंतर पोलीस उपनिरीक्षक वैजनाथ वाहुळे यांनी तपास करून मृतकीची सासू, दीर व ननंद यांच्यावर आरोपपत्र दाखल केले. सरकारी पक्षातर्फे आठ साक्षीदार तपासण्यात आले. सरकारी पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरून अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश अजित कुमार भस्मे यांनी राहुल गणेश रावेकर, त्याची आई यांना आजन्म कारावासाची शिक्षा व पाच हजार रुपये प्रत्येकी दंडाची शिक्षा ठोठावली. अंजलीच्या ननदची निर्दोष मुक्तता करण्यात आली. सदर प्रकरणात सरकारी पक्षातर्फे अमोल कुमार राठोड यांनी काम केले. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.